नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर अंगणवाडी कर्मचारी सभा महाराष्ट्र आज दिनांक दहा दोन दोन हजार छव्वीस रोजी गुरुवारी म्हणजे बारा फेब्रुवारीला देशव्यापी संपाबाबत आपल्या कमल परुळेकर ताई यांनी एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट या ठिकाणी दिलेली आहे. महत्त्वाचं म्हणजे या अपडेटनुसार या सर्वांचा मोठा परिणाम लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांवर होणार आहे. त्यामुळे अतिशय महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ असल्याने लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिला व अंगणवाडी सेविकांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण अंगणवाडी सेविकांच्या नोकरीचा आणि लाडक्या बहिणीच्या दीड हजाराच्या मानधनाचा हा प्रश्न आहे. याबद्दल संपूर्ण आणि सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला पुढील अपडेटकरिता लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग काल दिनांक दहा दोन दोन हजार छव्वीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या अंगणवाडी कर्मचारी सभा महाराष्ट्र यांच्या वतीने आलेली आहे. काय ते जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी ते अपडेट पाहू शकता, तुमच्या समोर आहे. आपल्या कमल परुळेकर ताई यांनी म्हणजे आपल्या अंगणवाडी कर्मचारी सभा महाराष्ट्र यांचे जे पदाधिकारी आहेत त्या कमल परुळेकर ताई यांनी माहिती दिलेली आहे. जास्तीत जास्त हा व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्रभर जे अंगणवाडी कर्मचारी आहेत, लाडक्या बहिणी आहेत, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचणं अत्यंत गरजेचं आहे. अंगणवाडी कर्मचारी सभा महाराष्ट्र, दिनांक आहे दहा दोन दोन हजार छव्वीस म्हणजे कालचीच अपडेट आहे. स व्ही व्ही म्हणजे सप्रेम नमस्कार, विनंती विशेष. गुरुवारी म्हणजे बारा फेब्रुवारीला देशव्यापी संप आहे हे तुम्हाला म्हणजे आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे. कृती समितीने या अगोदर देखील अपडेट दिली आहे. येत्या गुरुवारी म्हणजे बारा फेब्रुवारीला देशव्यापी संप आहे, लक्षात आहे ना? प्रश्नचिन्ह. सरकारने कामगार हितांचे कायदे गुंडाळले व आचार कामगार संहिता आणल्या, ज्यामुळे आपल्या देशातील कामगारांची पिळवणूक होणार आहे. परदेशी गुंतवणूक आणण्यासाठी मालक धार्जिन कायदा आणीत आहे. आपला कामगार देशोधडीला लागेल म्हणून देशातील सर्व कामगार संघटनांनी येत्या बारा तारखेचा संप पुकारला आहे. आपण सर्व अंगणवाडी संघटना त्यात सामील आहोत. संप यशस्वी झालाच पाहिजे. पहा, येत्या बारा तारखेचा जो संप आहे तो आपल्याला यशस्वीपणे राबवणे गरजेचं आहे. सरकारने या देशातील कामगारांची पिळवणूक करण्यासाठी हे जे काही हिताचा कायदा या ठिकाणी गुंडाळला गेलेला आहे आणि कामगार संहिता या ठिकाणी आणला गेलेला आहे. बघा, सर्वांना निरोप द्या व अंगणवाड्या शंभर टक्के पूर्णपणे बंद ठेवा. बऱ्याच ताईंचे आपल्याला फोन होते, कमेंट होते की नेमकं बारा फेब्रुवारी म्हणजे गुरुवारी अंगणवाडी ओपन करायचं का नाही व खाऊ वाटायचा का नाही. तर अशा अंगणवाडी ताईंसाठी या ठिकाणी आपल्या कमल परुळेकर ताई यांचा निरोप आहे की सर्वांना संपूर्ण जे महाराष्ट्रभर अंगणवाड्या आहेत त्या अंगणवाडीतील कर्मचाऱ्यांना निरोप द्या व अंगणवाड्या शंभर टक्के पूर्णपणे बंद ठेवा. म्हणजे आपल्याला पूर्णपणे पोषणकर्त्यांवरती बहिष्कार टाकायचा आहे. अंगणवाडीतील कामकाज जे आहेत त्यावरती या ठिकाणी आपल्याला बहिष्कार टाकायचा आहे.
एक दिवसाचा पगार कापणार तर कापू द्या, पण कुणीही बेईमानी करायची नाही. पहा, कमल परुळेकर ताई यांनी कशा पद्धतीने अंगणवाडी कर्मचाऱ्यांना संदेश दिला आहे. त्या सांगतात, बऱ्याच ताईंचं म्हणणं होतं की एका दिवसाचा पगार कट करणार का, तर आपल्या कमल परुळेकर ताई म्हणतात की एका दिवसाचाच प्रश्न आहे ना, तर एका दिवसाचा जो पगार आहे तो कापू द्या, कुणीही या ठिकाणी बेईमानी करायची नाही. आता पुढे पहा, त्यांनी सर्व कामगारांना बजावून काय सांगितलंय पहा. तसेच आपण लाडकी बहीण योजनेची जी ई केवायसी करायची आहे ती ई केवायसी देखील सध्या करू नका असाही निर्णय या ठिकाणी घेतला आहे. बघा, बऱ्याच लाडक्या बहिणी आता लाडकी बहीण योजनेचे जी ई केवायसी दुरुस्तीचा ऑप्शन आलेला आहे, अशा बहिणी ज्या लाडक्या आहेत त्या अंगणवाडीकडे धाव घेताना आपल्याला दिसून येत आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस त्यांना बऱ्याच प्रश्नांना, आव्हानांना सामोरे जावं लागतंय. तर आपल्या संघटनेच्या वतीने एकच म्हणणं आहे, जी लाडकी बहीण योजनेची ई केवायसी आहे ती या ठिकाणी करायची नाही असाही यामध्ये निर्णय घेतला आहे. तो या ठिकाणी प्रथमतः तुम्हाला पाळणं गरजेचं आहे. कुणीही घाबरू नका, आपल्या प्रकल्पाला तर तुम्हाला या ठिकाणी तो पाळणं गरजेचं आहे. मतासाठी सरकार वाटेल त्यांचे फॉर्म भरून घेणार आणि आता झेपत नाही म्हणून नावे कमी करण्याचे काम अंगणवाडीवर सोपवून सरकार या ठिकाणी मजा बघणार, हे चालणार नाही. गावात ज्यांची नावे कमी होतील ते आपल्याशी कायम भांडत राहतील. हे काम कृपया करून कोणीही करू नका. बघा, ताईने देखील अतिशय महत्त्वाचा मुद्दा मांडलेला आहे आपल्या संघटनेच्या वतीने. माझं देखील तेच मत आहे, म्हणजे परुळेकर ताईंचे मत आहे. ज्या गावामध्ये, ज्या गल्लीमध्ये, ज्या केंद्रामध्ये अंगणवाडी राहते, खरं तर त्या गावातील त्या शेजारी ज्या लाभार्थी लाडक्या बहिणीचे फॉर्म भरलेले आहेत त्यांना लाभ मिळतोय, अशा लाडक्या बहिणींचे जर एका घरामध्ये तीन तीन चार चार जण जर या अगोदर जर हप्ते घेतले असतील तर अशा लाडक्या बहिणींना सरकारने वगळलेलं आहे. तर अशा लाडकींचे जर आपण ई केवायसी केली किंवा त्यांना जर हप्ते आले नाही तर त्यांचा जो संशय आहे, त्यांचा जो राग आहे तो अंगणवाडी सेविकेंवरती असणार आहे. वेळप्रसंगी त्या भांडत राहतील, तुम्हाला इथं जगणं देखील मुश्किल करून टाकणार आहेत, असं देखील आपल्याला वास्तवास किंवा निदर्शनास आढळून येत आहे. कृपा करून कुणीही लाडकी बहीण योजनेची जी ई केवायसीचे काम आहे ते काम कुणीही करू नका. चोवीसला म्हणजे येत्या फेब्रुवारी चोवीस तारखेला सर्व प्रश्नांसाठी आपला मुंबईला मोर्चा ठरवला आहे. सरकारने सरसकट पंधरा हजार व सात हजार पाचशे मानधन देण्याचा जो जी आर आहे तो चोवीस पूर्वी म्हणजे फेब्रुवारी चोवीस पूर्वी या ठिकाणी काढणं गरजेचं आहे. समजा सरकार या ठिकाणी हा जो जी आर आहे तो चोवीस पूर्वी म्हणजे फेब्रुवारी चोवीस चोवीस पूर्वी या ठिकाणी काढला नाही तर मोर्चा होणारच व प्रचंड मोठा झाला पाहिजे. बघा, एकूणच जास्तीत जास्त अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी याच्यामध्ये भाग घेणे गरजेचं आहे. जर या ठिकाणी मानधनवाढीचा जर जी आर सरकारने काढला नाही तर येत्या चोवीस फेब्रुवारी रोजी आपल्याला प्रचंड मोठा असा या ठिकाणी निर्णय घेऊन आंदोलन करणं गरजेचं आहे.
त्या दिवशी अंगणवाडी उघडी राहील. सेविका किंवा मदतनीसाने त्या दिवशी अंगणवाडी उघडी राहील. म्हणजे चोवीस तारखेचे आंदोलन आहेच, परंतु बारा तारखेला सरसकट बंद ठेवणे गरजेचं आहे. सेविका किंवा मदतनीसाने एका दिवसाची रजा या ठिकाणी टाकून मुंबईला मोर्चाला जायचे आहे. सर्व सूचना लक्षात ठेवा. भेटूया मुंबईत. कमल परुळेकर. बघा, अतिशय महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे. आपल्या अंगणवाडी कर्मचारी सभा महाराष्ट्र यांच्या वतीने आलेली ही महत्त्वपूर्ण अपडेट कालच म्हणजे दिनांक दहा दोन दोन हजार छव्वीस रोजी कमल परुळेकर ताई यांनी या ठिकाणी सगळ्यांना हा संदेश पोहोचवलेला आहे. आता एक गोष्ट इथे लक्षात घ्या, या त्यांच्या निर्णयामुळे लाडक्या बहिणींना आता म्हणजे ज्या उर्वरित लाडक्या बहिणी आहे ज्यांची ई के वाय सी पूर्ण झाली नाही त्या त्यांना सरकारने सांगितलं आहे की तुम्ही तुमची ई के वाय सी अंगणवाडी सेविकेंमार्फत पूर्ण करा. परंतु जर आता अंगणवाडी सेविकांनी असा निर्णय घेतला आहे की ई के वाय सी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आपण करायची नाही, तर त्यामुळे आता लाडक्या बहिणींना उर्वरित ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना त्यांची ई के वाय सी अंगणवाडीमार्फत करता येणार नाही आणि त्या कारणामुळे त्यांना यापुढे लाभ मिळणेही कठीण होऊन जाईल. आता यामागे कोणतं पॉलिटिक्स आहे हे सरकारला आणि त्या देवालाच माहीत, परंतु ज्या लाडक्या बहिणींना यापूर्वी हप्ते मिळायचे आणि केवायसीमुळे आता मिळत नसतील त्या सर्व लाडक्या बहिणींनी आपली केवायसी ऑनलाईन Ladki Bahin dot government dot in या वेबसाईटवर जाऊन आता पूर्ण करायची आहे. याबद्दल तुम्हाला काहीही प्रॉब्लेम आल्यास कृपया तुम्ही आम्हाला या चॅनलच्या माध्यमातून म्हणजे कमेंटच्या माध्यमातून विचारू शकता. तरी लवकरात लवकर तुम्ही आपली ई के वाय सीची कामे पूर्ण करून घ्या. चुकीची दुरुस्ती मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही करून घ्या. चोवीस तारखेच्या आत जर आंदोलन यांचं झालं नाही तर मात्र तुम्हाला तुमची ई के वाय सी अंगणवाडीमध्ये करता येऊ शकेल. याबद्दलचं सविस्तर चर्चा मी या व्हिडिओच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. हा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल किंवा अतिशय महत्त्वपूर्ण असा वाटत असेल तर तमाम महाराष्ट्रातील जे अंगणवाडी कर्मचारी आहेत, लाडक्या बहिणी आहेत, अंगणवाडी कर्मचाऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. तुम्हाला काय वाटतं या संघटनेच्याबद्दल, या संपाबद्दल, या आंदोलनाबद्दल नक्कीच आम्हाला कमेंट करून सांगा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. तोवर काळजी घ्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.